जुन्नरमध्ये महाविकास आघाडीच्या शेतकरी आक्रोश मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. जुन्नरमध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मोर्चाला आता सुरुवात झालेली आहे. अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये हा मोर्चा निघतो आहे. मात्र महाविकास आघाडीचा हा मोर्चा असणार आहे. शिवनेरी पुणे शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय असा हा मोर्चाचा मार्ग असेल. त्यामुळे या मोर्चाला आता सुरुवात झालेली दिसते आहे. तर ही थेट दृश्य आपण बघतो आहोत मोर्चामधली आणि आमचे प्रतिनिधी तुषार झरेकर आपल्या सोबत आहेत. तुषार, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच यामिनी, आपण जर पाहिलं तर खासदार अमोल कोल्हेंच्या नेतृत्वामध्ये ही संघर्ष यात्रा खरं तर निघालेली पाहायला मिळते.
हम्म
शेतकरी आक्रोश यात्रा आहे ही आता सध्या जुन्नर तालुक्यातील ओतूर या ठिकाणी आणि या ठिकाणी जर आपण पाहिलं तर डॉक्टर अमोल कोल्हे हे बैलगा बैलगाडीत बसून खरं तर ही यात्रा एकंदरीत करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. अनेक कार्यकर्ते खरं तर या यात्रेमध्ये सहभागी आहेत, अनेक जण या यात्रेचे खरं तर यामध्ये सहभागी आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी खरं तर ही यात्रा आहे आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांना एकंदरीत सरकारने कशा पद्धतीने शेतकऱ्यांचे प्रश्न हे केलेत त्या संदर्भात हे संपूर्ण यात्रेमध्ये प्रश्न विचारले जात आहेत.
हम्म हम्म
महाविकास आघाडीचे अनेक नेते खरं तर या यात्रेमध्ये सहभागी आहेत आणि अनेक जण खरं तर यामध्ये एकंदरीत संपूर्णपणे यात्रेमध्ये सहभागी होताना पाहायला मिळतात. आपल्याबरोबर डॉक्टर अमोल कोल्हे आहेत. काय एकंदरीत संपूर्ण ही यात्रा कशा पद्धतीने?
ही यात्रा अत्यंत तुम्ही बघता ठिकठिकाणी यात्रेचं उत्स्फूर्तपणे स्वागत होत आहे. ठिकठिकाणी माता भगिनी असतील, शेतकरी बांधव असतील, शेतकरी बांधव वानवळा देऊन याचं स्वागत करतायत आणि माता भगिनी ठेचा भाकरी या देऊन या मोर्चामध्ये आमचा पाठिंबा आहे हे ठिकठिकाणी सांगतायत. आता तर कांद्याची माळ मला शेतकऱ्यांनी देऊन आवर्जून विनंती केली की ही माळ सरकारला द्या, ही माळ सरकारला देऊन आमची निर्यात बंदी उठवायला सांगा, कांद्याला हमीभाव देण्यास सांगा. मला वाटतं ही प्रतिक्रिया फार बोलकी आहे. सरकारच्या विरोधात, त्यांच्या धोरणांच्या विरोधात जो काही रोष शेतकरी बांधवांमध्ये या भावनेतून व्यक्त होतोय.
एकंदरीत जर आपण पाहिलं तर शेतकऱ्यांचा जो रोष आहे तो व्यक्त करण्यासाठी ही संपूर्ण जी यात्रा आहे ती सुरू असल्याचं डॉक्टर अमोल कोल्हेंनी सांगितल्याचं पाहायला मिळतं आणि ही यात्रा पुढे पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकणार आहे.
अगदी तुषार, हो ठीक आहे, धन्यवाद तुषार या सगळ्या माहितीसाठी.
यामिनी.